स्वच्छ सुंदर स्वप्नातील जामखेड शिवसेना बनवणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुसज्ज स्वप्नातील जामखेड बनवणार ते जामखेडला आले जाहीर सभा घेतली यामुळे चांगली वातावरण निर्मिती झाली आहे लोकांचं लोकांचा एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास आहे तो सार्थ ठरवण्यासाठी आपण शिवसेनेला मतदान करावे असे आव्हान शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे पदाचे उमेदवारपती आकाश शेठ बापना यांनी केलेले आहे नुकतेच जामखेड शहरातील अरोळे नगर येथे प्रचारा फेरी दरम्यान आकाश बापना बोलत होते यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त असं आकाश बापणा यांनी नमस्कार मला या ठिकाणी एक विषय सांगायचं आहे मी मागच्या पंधरावीस दिवसापूर्वी शिवसेना आमचे शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई या ठिकाणी प्रवेश घेतला आणि मला खरंच विश्वास होत नाही का महाराष्ट्रात नाही भारतात असा नेता नसल का मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे एक सर्वसामान्य माणूस आहे आणि या सर्वसामान्य माणसासाठी आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जामखेड मध्ये येऊन ह्या कार्यकर्त्यासाठी एक मोठा आदर देत आहे आणि एक मोठा विश्वास देत आहे एकनाथ शिंदे साहेबांचं संपूर्ण महाराष्ट्रात जर आपण त्यांचं जर ध्येय धोरण पाहिलं तर एक अनाथांचा नाथ लाडक्या बहिणींचा भाऊ आणि गोरगरीब जनतेचा कैवारी असं एकत्रीकरण येऊन एकनाथ शिंदे साहेबांची महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ओळख आहे अशा नेतृत्वावर विश्वास ठेवून इतक्या मोठ्या नेतृत्वाने जामखेड सारख्या ठिकाणी मुंबईवरनं साहेब काल हेलिकॉप्टरने जामखेडला आले आणि जामखेडला त्यांनी सगळ्यांना संपूर्ण जामखेडकरांना आपल्याला एक विश्वास दिला आहे का नगर विकास खातं जामखेड नगर परिषद व महाराष्ट्रातील सर्व नगर परिषद यांचं विकास खातं हे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे जामखेडचा जा विकास गेल्या पंधरा वर्षापासून आपण या जामखेडची दुरावस्था पाहिली आहे आपण सर्वसामान्य माणूस रोज जगत असताना आपल्याला घराच्या बाहेर निघालं तर अस्वच्छ परिसर ड्रेनेज लाईन नाही सांडपाण्याची व्यवस्था नाही शुद्ध पाणी मिळत नाही वर्षानुवर्ष झाले कितीतरी इलेक्शन ह्या पंधरा वर्षामध्ये झाले असतील परंतु दोन्ही आमदारांनी फक्त आणि फक्त मतदान रूपी यंत्रणा आठ ते दहा दिवस या जामखेड शहरामध्ये राबवते आणि या मतदान रूपी यंत्रणेमध्ये विविध आमिष दिले जातात जातीपातीचं राजकारण केलं जातं आणि लोकांना दिशाभूल करून हे मतदान घडवून आणतात मी जामखेडकरांना एकच कळकळीची विनंती का आपण यावेळेस शिवसेना पक्षाला आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पायलताई बाफना यांचं शिवसेना धनुष्यबान चिन्ह आहे तर या धनुष्यबान चिन्हाला आणि आमच्या नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वच उमेदवार जे शिवसेना या चिन्हावर उभे आहेत व एक आमचे अपक्ष पुरस्कृत उमेदवार आहेत सनी विकी भाऊ सदा फुले अशा सर्व उमेदवारांना आपण काहीही न बघता फक्त आणि फक्त धनुष्यबान या चिन्ह समोरील आपण सर्वांना बटन दाबावं आणि प्रचंड मताने विजयी करावं हा विजय माझ्या एकट्याचा किंवा आपल्या कोणाचा संपूर्ण जामखेडचा सर्वसामान्य माणसाचा विजय असेल आणि हा जर विजय झाला तर साहेबांना आपण खरं मुंबईमध्ये जाऊन आपण साहेबांना हक्कानी सर्व गोष्टी मागू शकतो आणि हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा विजय राहील असं मला या ठिकाणी सर्व जनतेना सांगायचंय आज आम्ही जेव्हा प्रचाराला फिरतो जेव्हा मला एक सांगायचं आहे का कोणत्याही कोणत्याही माणसाला न बोलवता आम्ही गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात सर्व लोक त्या ठिकाणी गोळा होतात एकत्रित येतात आणि आम्हाला आशीर्वाद देतात मी जामखेडच्या जनतेला सांगणार हा तुम्ही दिलेला आशीर्वाद आणि हा विश्वास मी कुठेही वाया जाऊन देणार नाही कोणत्याही तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही मी याच ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि आम्हाला सर्वांना काम करण्याची संधी द्यावी आपली सेवा करण्याची संधी द्यावी मला माझ्या स्वप्नातील जामखेड घडवायचा आहे जामखेडच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट माझ्याकडे तयार आहे मी एक दोन ते तीन दिवसात मी आपल्या समोर ती मांडणार आहे तरी आपण सर्वांनी मला सेवा करण्याची संधी द्यावी व आमच्या धनुष्यबाण या चिन्ह समोरील बटन दाबून सर्वांना विजय करावे हेच या ठिकाणी मी मी सांगतो जय महाराष्ट्र नमस्कार यमुना अंबादास भागवत राहणार बोराटे वस्ती तुम्हाला सांगू इच्छिते की आकाश आकाशजी बापणा यांच्या माध्यमातून बोराटे वस्तीवरील दोन रस्ते तसेच लाईटचे दिवे हे लोक सगळे निवडून आल्यानंतर करतात तर आकाशजी बापणा यांच्या माध्यमातून हे निवडणुकीच्या आधी सगळं झालेलं आहे तरी मी आपल्याला सांगू इच्छिते की नगराध्यक्ष पदासाठी पायलताई बापना आणि नगरसेवक पदासाठी ऋषिकेश बांबरसे आणि शकुंतला ताई आजबे हे दोन्ही उमेदवार उभे आहेत तर आपण सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हा समोरील बटन दाबून सर्वांना विजयी करा जय महाराष्ट्र नमस्कार मी श्रेया देशमुख आणि जेव्हा मी जामखेड मध्ये आले काही कामानिमित्त तेव्हा मला पाहायला मिळालं आणि एक जण राजकर्ते दिसतात जे फक्त राजकारण करण्यासाठी येतात मग परंतु इथं काही समाज कर, समाजकर्ते सुद्धा आहेत जे खूप आपल्या आतून हृदयातून समाजासाठी झटताना दिसतात काही फक्त पैसा कमवण्यासाठी येतात तर काही समाजाचं देणं आहे म्हणून ते देण्यासाठी येतात आणि अशीच असंच एक व्यक्तिमत्व आम्हाला भेटलं म्हणजे आकाशदादा बाफना आणि त्यांच्याच आता पत्नी त्यांच्या उभारल्या आहेत नगराध्यक्ष पदासाठी जामखेडच्या नगर परिषदेला तसं पाहायला गेलं तर जामखेडमध्ये समस्या या वर्षानुवर्ष आपल्याला पाहायला मिळतील गेल्या आठ दहा वर्षापासून कित्येक लोक निवडून येतात मात्र समस्या आ, समस्या सोडवल्या जात नाही त्या स...